नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान आरक्षण देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. त्यासाठी सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यानंतर आता ओबीसी नेत्यांची प्रतिक्रिया समोर येऊ लागली आहे. राज्य सरकारमधील मंत्री आणि समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांनी प्रहार केला आहे. झुंडशाहीने कायदे बदलता येत नाही. उद्या लाखो लोक घेऊन अजून कोणी आले तर आपण कायदा बदलणार आहोत का, असा सवाल त्यांनी आपल्याच सरकारला केला आहे. या संदर्भात मराठा समाजातील नेते आणि विचारवंत यांनी विचार करण्याची गरज असल्याचे भुजबळ यांनी म्हटले आहे. दरम्यान राज्य सरकारने सध्या काढलेला जी आर ही एक प्रकारची नोटीस आहे. त्यावर हरकती मागवण्यात येणार आहे. येत्या सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्या आहेत. आता ओबीसी समाजातील वकील व तज्ज्ञांनी लाखोंच्या संख्येने हरकती पाठवून द्याव्या. त्यामुळे सरकारला दुसरी बाजू लक्षात येईल. तसेच या प्रकरणाचा समता परिषदेच्या माध्यमातून आम्ही विचार करू, योग्य पद्धतीने कारवाई करू. सरकारने त्यानंतरही कायदा केला तर आम्ही न्यायालयात जाऊ, असं म्हणत छगन भुजबळ यांनी सरकारलाच घरचा आहेर दिला आहे. एवढंच नाही तर सरसकट गुन्हे मागे घ्या ही मागणी मान्य झाली, त्याबद्दल छगन भुजबळ यांनी संताप व्यक्त केला. उद्या कोणी घरे जाळली तरी गुन्हे मागे घ्या असे कसे चालणार आहे, असा सवाल त्यांनी आपल्याच सरकारला विचारला. मराठा समाजातील सर्व मुले आणि मुलींना शंभर टक्के शिक्षण मोफत देण्याचा निर्णय झाला, मग फक्त त्यांनाच मोफत शिक्षण का? सर्वांचे शिक्षण मोफत द्या, फक्त एकाच समाजाला मोफत शिक्षण कशासाठी, असा प्रश्न त्यांनी विचारला. आता सर्व प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी उद्या पाच वाजता सरकारी निवासस्थानी छगन भुजबळ यांनी बैठक बोलावली आहे. या बैठकीला सर्व पक्षांनी ओबीसीच्या छत्राखाली एकत्र या, असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. एवढंच नाही तर मराठ्यांनाही मिळालेलं आरक्षण रद्द होणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. कारण हे आरक्षण कायद्याच्या चौकटीत टिकणार नाही. हे आंदोलन थांबवण्यासाठी सरकारचा हा केविलवाणा प्रकार आहे, केविलवाणा प्रयत्न आहे, असं देखील छगन भुजबळ यांनी म्हटलं आहे. मात्र त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून मराठा आरक्षण खरंच कायद्याच्या चौकटीत टिकेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.